नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यासह सर्वत्र दमदार पावसाची हजेरी. मुदगल बंधाऱ्याची पाणी पातळी सत्त्याण्णव टक्के, दोन दरवाज्यातून विसर्ग सुरू. मासोळी धरण शंभर टक्के भरले, कोणत्याही क्षणी होणार विसर्ग. उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्याकडून पाहणी. परभणी आणि सेलू तसेच जिंतूर परिसरात पावसाने उडून दिली दानादान. सखल भागात पाणी साचल्याने वाहनधारकाचे हाल. सेलू येथे भर पावसात सफाई कर्मचाऱ्यांकडून नाल्यांची सफाई, नागरिकांमध्ये समाधान. झरी येथील ग्रामस्थांचा अनोखा संकल्प. मुख्याध्यापक आनंद आवरे यांचा सेवापूर्ती गौरव. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. परभणी तसेच परिसरातील जिल्ह्यामध्ये कालपासून दमदार पाऊस झाला आहे. यामुळं मुदगल उच्च पातळी बंधारा आज दिनांक एक सप्टेंबर अर्थात रविवारी सत्त्याण्णव टक्के क्षमतेने भरला असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चालू असलेल्या सततच्या पावसामुळे प्रकल्पाच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत आहे आणि बंधाऱ्यात येणाऱ्या पाण्याची आवक लक्षात घेता मुदगल बंधाऱ्याचे दोन दरवाजे उघडण्यात आले आहेत. या संदर्भामध्ये नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. गंगाखेड तालुक्यातील मासोळी धरणातून कोणत्याही क्षणी विसर्ग होऊ शकतो. या संदर्भात जलसिंचन शाखा मासोळी मध्य प्रकल्प गंगाखेड यांच्या वतीनं तहसीलदार यांना कळवण्यात आलं आहे. त्यामुळं गंगाखेड येथील उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी पाहणी केली. यावेळी बोलताना ते म्हणाले,
यावर्षी भरलेलं नव्हतं आणि या दोन वर्षाच्या कालखंडानंतर दोन हजार चोवीस मध्ये आज प्रथमच धरण शंभर टक्के भरून ओव्हरफ्लो झालेला आहे. एकूण चोवीस दल दशलक्ष घनमीटर क्षमता असलेलं हे धरण आज पूर्णपणे भरलेलं आहे. धरण मागील दोन वर्षी भरलं नसल्यामुळे गंगाखेड शहर व तालुक्यातील जवळपास पंधरा गावांचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झाला होता. धरण शंभर टक्के भरलं असल्यामुळे यावर्षी ग्रामीण भागासह शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न निकाली निघणार आहे. धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे व सलग पुढील तीन दिवस अतिवृष्टीचा इशारा असल्यामुळे तालुक्यातील या नदीच्या काठी असलेली जवळपास पाच सहा गावं जसं की वागलगाव, इसाद, कोरडगाव, इरळद, नरळद आणि गोपा या गावांच्या नागरिकांना सुरक्षिततेसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच गंगाखेड, पूर्णा आणि पालम या तिन्ही तालुक्यातील सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आलेली आहे. कुठलीही अप्रिय घटना घडणार नाही यासाठी यंत्रणा सज्ज आहे.
काल रात्रीपासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळं परभणी जिल्ह्यातील बहुतांश गावामध्ये पाणी साचले आहे. त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून प्रशासनाच्या वतीनं सहकार्य करण्यात येत आहे. गंगाखेड, सेलू शहरातील अनेक भागात पाणी शिरल्यामुळं नागरिकांना बाहेर देखील पडता आलं नाही. अनेक भागातील नाल्या या पावसामुळं तुंबल्यामुळं महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी भर पावसामध्ये या नाल्यांची सफाई केली आणि पाण्याला वाट करून दिली. त्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. परभणी शहरात देखील अनेक सखल भागामध्ये पाणी साचल्यामुळं वाहनधारकांना कसरत करतच प्रवास करावा लागला. त्यातच परभणी शहरातील वसमत रोड या भागामध्ये पाऊस आला की पाणी साचणं ही बाब नित्याची झाली आहे. त्यामुळं नागरिकांनी या पाण्यातून वाट काढत आपला प्रवास केला. महापालिका प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी देखील या ठिकाणी येऊन पाहणी करून मार्ग मोकळा केला. सातत्याने विविध उपक्रम राबवून गावकऱ्यांमध्ये एकजुटीची भावना राहावी, समाजात सलोख्याचे वातावरण निर्माण व्हावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा कृषीभूषण कांतराव झरीकर यांच्या पुढाकारातून नेहमी सातत्याने उपक्रम राबविण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून गावातील नागरिकांनी मृत व्यक्तीच्या नावे एक झाड हा उपक्रम सुरू केला आहे. या अंतर्गत धोंडी रुस्तुमराव बोरकर यांच्या स्मरणार्थ त्यांच्या परिवारातर्फे वृक्ष लावून त्यांच्या अस्थी या नदीत न टाकता त्या झाडाला टाकण्यात आल्यामुळे मरावे परी कीर्तिरूपी उरावे ही म्हण प्रत्यक्षात साकारताना दिसून आली. केंद्रीय प्राथमिक शाळा कामठा बुद्रुक येथील मुख्याध्यापक आनंद रामराव आवरे जिल्हा परिषदेच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाल्याबद्दल सेवापूर्ती कार्य गौरव निरोप समारंभ जिल्हा परिषद शाळा कामठा येथे घेण्यात आला. यावेळी सरपंच सौदुर्गाताई विश्वनाथ दासे, विस्तार अधिकारी गजानन सोनटक्के, केंद्रप्रमुख शेळके, माजी सरपंच शिवलिंग स्वामी, बसवेश्वर शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र जिल्हाबार, नवदीप सिंह कामठेकर, रामराव राजे, विश्वनाथ दासे, शालेय समिती अध्यक्ष भुजंग दासे आदी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.